आपल्याकडे आज असं काम आलेलं आहे जे मी पहिल्यांदा कधीही केलं नव्हतं. तर हा स्कर्ट आहे ना तो रेडीमेड आहे आणि त्यालाच आपल्याला बघा इथे दाखवते तुम्हाला फ्रीलला असं करायचं म्हणजे फ्रीलला त्यांना शिलाई नव्हती मारायची. ते पहिल्यांदा मला सांगत होत्या की फक्त Pico करून द्या. मला वाटलं नायलॉनच्या धाग्याने Pico करायचे, पण तसं काहीच नव्हतं. तर तुम्हाला दाखवते मी काय केलेलं आहे. तर नमस्कार, मी अर्चना, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा नक्की. आणि ह्याच्यासाठी मला हा धागा पाहिजे होता, म्हणजे वायर आहे ही सहजासहजी भेटली नाही, दोन दिवस शोधल्यानंतर भेटली. एखादा मोठ्या टेलरिंगचा जिथे शॉप असतो म्हणजे मटेरियल भेटतो तिथे भेटतं हे. मी बऱ्याच दुकानात छोट्या शोधलं पण भेटलं नाही. तर बघा इथे फिश म्हणजे मच्छी पकडण्यासाठी जो धागा वापरतात तोच हा धागा आहे आणि तोच वापरला जातो आपला. आणि एक आपला नॉर्मल धागा असं याला फक्त लागतं. इथे बघा आपण Pico करतो, थोडीशी Pico करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ही वायर आहे ना याच्यामध्ये टाकायची आणि आपण नॉर्मल Pico करतो ना तसंच करायचं आहे. फक्त कपडा थोडासा खेचायचा आहे, ही वायर आहे ना ती खेचायची नाही. अगदी फिनिशिंगमध्ये याच्यामध्ये मशीनवर एवढं काही व्यवस्थित होत नाही, तरी पण फिनिशिंगमध्ये मी ते तयार केलेली आहे. ही वायर ओढायची नाही अजिबात, कपडा ओढायचा. त्याच्यामध्ये कसं आहे ना, ही प्लेट्सवाला स्कर्ट होता त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित तुम्हाला दिसेलच पुढे. तर असं करत करत मी पूर्ण ह्याच्यामध्ये केलं आणि जेव्हा शेवटला आपण येतो तेव्हा Pico केले हो असते ना, म्हणजे जे शेवटला जेवढी राहते त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त वायर कट करायची आणि ती आपण पहिल्यांदा Pico केली त्याच्यामध्ये कवर करून आपल्याला इथे शिलाई टाकायची म्हणजे Pico करायची आहे व्यवस्थित. इथे मी करून घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर तो वायर आतमध्ये जाते म्हणजे निघत नाही व्यवस्थित. मी पण यूट्यूबला बघितलं आणि नंतरच केलं, पण मला वायर काय लवकर भेटली नव्हती. तर इथं फायनली रेडी झालेला आहे, बघू शकता. जर अम्ब्रेला स्कर्ट असता तर अजून फ्लेअर असं म्हणजे छान दिसला असता आपल्या फ्रॉकला वगैरे कसा आहे तो, हा पण खूप छानच झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी रेडी केला. हे का मी पहिल्यांदा केलं आणि पैसे किती घ्यायचे हे मला प्रश्नच होता, कारण चार मीटर कपडा होता आणि त्यामध्ये मला करायचं होतं, तर मी याचे पन्नास रुपये घेतलेले आहेत. तर इथे झाला तयार. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.